नमस्कार, Twins Power मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आता पहा मी छान अशी पूजा करतीये. इथे सगळी तयारी, जे जे साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. आणि इथे पहा पाटाच्या खाली स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे, म्हणजे जिथे आपल्याला पूजा मांडायची ती जागा. पाट ठेवलेला आहे. मागे ही पाच झाडांची जी फळझाडं आहेत त्यांची पत्री आहे, पाहू शकता. आणि आता छान एक स्वच्छ वस्त्र अंथरून त्याच्यावर छान रांगोळी काढून घेतेय मी. आणि हे पहा आता मी पूजेला सुरुवात करत आहे. पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. कोणतीही पूजा करताना दीप सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आणि तो ठेवलेला आहे. चला तर आता आपण लक्ष्मी मातेची प्रतिमा किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती मधोमध ठेवून घ्यायची आहे. हे पोथी आहे श्री महालक्ष्मी व्रतकथेची. आता आपल्याला कलश प्रस्थापित करायचा आहे. तर तुम्ही इथे गहू किंवा तांदळाची राशी करून त्याच्यावरती कलश प्रस्थापित करू शकता. आपल्याला कलश प्रस्थापित करायचा आहे तर स्वच्छ यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सुपारी, हळद, कुंकू, नाणं आणि तांदूळ घातलेले आहेत. आणि आता हे पहा हळदी कुंकवाची इथे बोटे उमटवून घेतलेली आहेत पाच पाच. आणि आपल्याला अशा पद्धतीने कलश, आधी आपण विड्याची पानं ठेवूयात, आंब्याची पानं ठेवली तरी देखील चालतात. पाच पाने. आणि आता कलश प्रस्थापित करताना धान्याच्या राशीवर आपल्याला ठेवायचा आहे आणि शेंडी खाली आली पाहिजे असं आपण भांड्यामध्ये हे हा नारळ ठेवायचा आहे. आणि हा कलश म्हणजे वास्तुपुरुष आहे. हे पहा छान हलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता इथे आपल्याला सर्वप्रथम गणपती पूजन करायचं आहे. तर पहा तांदळावरती किंवा विड्याच्या पानावरती तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती किंवा मग सुपारी म्हणून सुपारी स्वरूप गणपती बाप्पाची पूजा करून घेऊ शकता. आधी आपण सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करूया. हळदी कुंकू, अक्षदा आणि फुले आणि बाप्पाला फुल अर्पण करूया आणि नमस्कार करून घेऊया. आणि पहा इथे पाच पानांवरती हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं आणि सुपारी हे सुद्धा मांडून घेतलेलं आहे. आता आपण सर्वप्रथम लक्ष्मी मातेची पूजा करूयात, हळदी कुंकू वाहूयात. कलशाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
कलशाला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, पाहू शकता. लक्ष्मी मातेलाही लावून घेतलेला आहे. हे व्रत अखंड करायचं असतं आपल्याला, जन्मजन्मी घेतला वसा सोडायचा नसतो. आणि पहा, हे सौभाग्य लेणं महालक्ष्मीसाठी. हे पहा, हार आहे, हार अर्पण करूया. फळे, हे पहा, फुलं ठेवूयात. महालक्ष्मी मातेला फुलं अर्पण करूयात. घेतला वसा सोडायचा नसतो. आपल्या घराच्या सुख शांतीसाठी, समृद्धीसाठी आणि आपल्याकडे आपलं आरोग्य, दीर्घायुष्य आपल्याला लाभण्यासाठी हे व्रत करतात आणि ते आजन्म पाळतात. याची कहाणी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आता इथे मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेते. घंटा पूजन करून घेऊयात. हळदी कुंकू, अक्षदा, फुले. माता लक्ष्मीची सगळ्यांवर कृपा राहावी आणि तिचा अखंड आपल्या घरात वास राहावा आणि आपल्याला उत्तम आरोग्य, सुख, शांती आणि संपत्ती, स्थैर्य लाभावं म्हणून ही पूजा केली जाते. तर सगळ्यांची इच्छा महालक्ष्मी मातेच्या कृपेने सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि सगळ्यांचं घर आरोग्य, सुख, समृद्धी सगळं त्यांच्या घरात नांदू दे अशी आपण प्रार्थना करूया माता महालक्ष्मीकडे. श्री महालक्ष्मी देवताभ्यो नमः.
छान अशी आपली पूजा पाहू शकता इथे झालेली आहे. आणि इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यम समर्पयामी. सगळ्यांनी महालक्ष्मी मातेला नमस्कार करून घ्या. आणि मी छान अशी पूजा केलेली आहे. तुमच्याकडे कशी आता महालक्ष्मीची पूजा केली जाते हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी छान पोथी वाचून घेणार आहे, आरती करणार आहे आणि मग नैवेद्य दाखवणार आहे. आता इकडे दाखव. हां, आता मी पोथी वाचून घेते. या पोथीला हळदी कुंकू लावूयात. ओम महालक्ष्मी देवताभ्यो नमः मंत्रोच्चार करूयात. चला आता मी पोथी वाचनाला सुरुवात करते. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लीं ओम धनद धनम देहि माम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपाय च भवन्तु त्वप्रसादात्मे धनधान्यादि संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवाब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होईल. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाली. महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय. करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वैदा वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकारे जठरी जन्म विलाधाता सहस्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय. मातुलिंग गोदा खेटक रविकिरणी झळके हटक वाटी पियुष रसपाणी माणिक रसना परिवारी हे रूपचे द्रुप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय. चतुरांनी कुशीत कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निज.
तर पाहू शकता फराळासाठी बनवलेली आहे साबुदाणा खिचडी. तीही एरवी मिस्टरांना आवडते हिरवी मिरची वाटून केलेली, पण मला आवडते अशी. तर म्हटलं चला आज माझाच उपवास आहे, तर आपण ही माझी मुलं ऑरेंज खिचडी म्हणतात याला, आपण लाल मिरची पावडरमधली ही खिचडी बनवूयात. आणि खूप छान सॉफ्ट झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी छान फुलफुलीत अशी. आणि यात बटाट्याच्या काचऱ्या करून घातलेल्या आहेत. छान. कोणाकोणाला अशी खिचडी आवडते कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. चला तर मी आता ही पूजा मांडलेली आहे, कशी मांडलेली आहे आणि तुमच्याकडे कशी पूजा केली जाते हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.